सुधागड तालुका मराठा समाजाचे सरचिटणीस सुजित बारसकर यांनी मागील पाच वर्षांपासून सातत्याने पर्यावरणपूरक गणेशोत्सव साजरा करण्याचा एक आदर्श घालून दिला आहे. यंदाही त्यांनी शाडूच्या मातीची गणेश मूर्ती प्राणप्रतिष्ठित करून तिचे विसर्जन घराच्या टेरेसवरील कृत्रिम पाण्याच्या टाकीत मंगळवारी केले. त्यांच्या या विधायक उपक्रमाचं सर्वत्र खूप कौतुक होत आहे. सुजित बारसकर यांनी सांगितलं की आम्ही दरवर्षी शाडूच्या मूर्तीची प्राणप्रतिष्ठा करतो आणि सजावटही पूर्णपणे पर्यावरणपूरक असते. जलप्रदूषण टाळण्यासाठी आम्ही घरातच विसर्जन करण्याचा निर्णय घेतला. यंदा टेरेसवरच बाप्पाचं विसर्जन करून माती आणि निर्माल्य एकत्र करून त्यात शमीचं झाड लावणार आहोत. बारसकर कुटुंबियांनी पाच वर्षे सातत्यानं पर्यावरणपूरक गणेशोत्सव साजरा करून एक आगळा वेगळा आदर्श घालून दिला आहे. आम्ही दरवर्षी हाच संकल्प पुढे नेणार आहोत, असं समृद्धी बारसकर यांनी सांगितलं.
मोरया, मोरया,
गणपती बाप्पा
मोरया,
मंगल मूर्ती.
मोरया.
ताज्या बातम्या आणि घडामोडींसाठी आमच्या न्यूज चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा, कमेंट करा आणि शेअर करा.